शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश आणि भूमी दोघेजणही रानमेव्याची मजा घेत असतात आणि त्यानंतर इथे अथर्व आणि मानसी दोघेही गोळा खात असतात आणि पौर्णिमा पण त्यांच्यासोबत असते. मात्र इथे रागिनी आणि अभिजित दोघेही लांबून मजा घेत असतात आणि त्यांना हे सगळं बघून राग येत असतो. आणि इथे आकाश आणि भूमी म्हणतात की खरंच खूप मजा येत आहे ना. तर आकाश म्हणतो की खरंच भूमी, हे जर सगळं तू मॅनेज केलं नसतंस ना तर या सगळ्याची मजाच मला घेता आली नसती. खरंच खूप छान वाटतं हे सगळं. त्याच वेळेला मग आता अथर्व म्हणतो की मानसी, तिकडे बघ मस्तपैकी काय आहे ते, चिंच वगैरे सगळे ठेवले, चल बघूया. असं म्हणून ते दोघं त्याच दिशेने जातात आणि परत ती आजी देखील असते. आजीला ते सगळं बघून खूपच आनंद होत असतो. त्यानंतर आकाश म्हणतो की भूमी चल, त्या साईडला काला खट्टा आहे, जाऊन आपण काला खट्टा खाऊया का? त्याच वेळेला मग आता आकाश आणि भूमी तिथे येतात. मात्र बर्फवाला सांगतो की साहेब, बर्फ तर संपला आहे. मग एकच गोळा आकाशकडे राहतो. आकाश म्हणतो की हरकत नाही भूमी, चल आपण दोघं एकाच गोळ्यातून खाऊया, तू त्या साईडने खा, मी ह्या साईडने खातो, हरकत नाही, अगं आपण मित्र आहोत, आपल्यामध्ये एवढं तर चालेलच. मग आता आकाश आणि भूमी दोघेही एकच बर्फाचा गोळा खात असतात आणि ते सगळं पाहून आजीला खूपच आनंद झालेला असतो. आजी आता दोघांवरूनही माया ओवाळत असते आणि खरंच खूप छान दिसते दोघांची जोडी असं ते म्हणत असते. मात्र इथे अभिजित आणि रागिनी यांचा तर तिळपापडच होत असतो. दोघांनाही रागानेही त्यांच्याकडे बघावंसं वाटत असतं. तर इथे अथर्व आणि मानसी त्यांच्याकडे बघत असतात. त्यांना पाहून दोघांनाही थक्क व्हायला झालेलं असतं. आकाश आणि भूमी हे दोघंही एकमेकांकडे गोळा खाता खाता बघत असतात. दोघंही एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि त्याच वेळेला आता भूमीची नजर ही आकाशकडे जाते आणि भूमी ही आकाशकडे पाहतच राहते. त्यावेळेला आकाश हा भूमीकडे बघत असताना भूमीला म्हणतो की काय झालंय भूमी? तेव्हा भूमी पटकन स्वतःचं तोंड बाजूला घेते आणि बाजूला उभी राहते. जराशी ऑकवर्ड अशी सिच्युएशन निर्माण झालेली असते. आणि त्यानंतर इथे आता आकाश हा म्हणत असतो की काहीच हरकत नाही आणि आता तो गालातल्या गालात हसत गोळा खायला सुरुवात करतो आणि भूमीचं ते वागणं त्याला खूपच आवडलेलं असतं. तर इथे मानसी अथर्वला म्हणते की खरंच तू ग्रेट आहेस अथर्व, I love you असं म्हणून ती त्याला मिठी मारते आणि तोही खुश होतो. तर इथे भूमी म्हणते की काय झालं आकाश? तेव्हा आकाश म्हणतो की भूमी हे घे, खाऊन घे. आणि त्याच वेळेला आता तो तिला बर्फाचा गोळा खायला देत असतो आणि त्यानंतर भूमी आकाश पुन्हा एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यातच इथे भानुशाली वकिलांची गाडी येते आणि गाडी आल्यानंतर दोघंही म्हणजेच निलांबरी आणि भानुशाली हे गाडीमधून त्यांना बघत असतात. निलांबरी म्हणत असते की वकील साहेब हे घ्या, रुमाल घ्या, नाही म्हणजे तुमचे डोळे पुसायला कामी येईल ना म्हणून म्हटलं. कसं आहे ना, आकाश आणि भूमी आता एकत्र दिसत आहेत, हळूहळू भूमी ही आकाशच्या प्रेमात पडत जाणार आणि नंतर काय तुम्हाला पश्चातापच होणार आहे, म्हणून म्हटलं की आताच तुम्ही हा रुमाल घ्या आणि डोळे पुसा. त्याच वेळेला इथे आकाश आणि भूमी यांचं गोळा खाणं सुरूच असतं आणि भानुशाली वकील हे निलांबरीला विचारतात की मला एक गोष्ट सांगा की याचा तुमच्यामध्ये काय फायदा आहे?
तुम्ही मला ही मदत का करताय? तेव्हा पौर्णिमा म्हणते की कसं आहे ना, त्या घरामध्ये माझी दुसरी मुलगी आहे पुनू आणि ती मुलगी त्या घराची मोठी जाव व्हावी आणि सगळे अधिकार तिच्याकडे यावेत ना, याच्यासाठीच मी तुमची मदत करत आहे, बाकी काही नाही. त्याच वेळेला भानुशाली वकील म्हणतात की ठीक आहे, आता मी बघतो काय करायचं आहे ते. आणि आकाश भूमी दोघेही गोळा खात असतात. तरी खे घरी आल्यावरती रूममध्ये आकाश हा टुटूबरोबर गप्पा मारत असतो. तो म्हणतो की टुटू, तुला माहिती आहे का आज किती मजा आली, भूमीने काही सरप्राईज प्लॅन केलं होतं, मस्त रानमेवा बर्फाचा गोळा खाल्ला. तितक्यात भूमी येते आणि ते सगळं पाहते. आता आकाश डोक्याला हात लावून म्हणतो की काय झालं भूमी, तू सगळं ऐकलं आहेस का? तेव्हा भूमी म्हणते की हो, मी सगळं ऐकलं आहे, तू तुझ्या टुटूशी ज्या प्रकारे गप्पा मारत होतास ना ते सगळं ऐकलं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की अगं काय ना, मी याच्याशी गप्पा मारतो वरच्यावर, हा माझा फ्रेंड आहे. तेव्हा ती म्हणते की हो, असंच कोणीतरी जीवाभावाचा मित्र असावं. मग भूमी त्याच्याकडे बघून म्हणते की मला असं का वाटतंय याला मी कधीतरी ऐकलंय किंवा बघितलंय. तेव्हा आकाश म्हणतो की वाव, खरंच तुला असं वाटतंय? आकाश म्हणतो की असं असतं गं, आधी कधीतरी असं घडून गेलेलं असतं, आपल्याला वाटतं की हल्लीच कधी, पण त्या व्यक्तीशी आपली भेट झालेली असते कुठल्या तरी अगोदरच्या वळणात किंवा अगोदरच्या आयुष्यात हे सगळं घडून गेलेलं असतं ना, म्हणूनच हे असं वाटतं. आणि खरं तर ना मला माझ्या सॉफ्ट टॉयशी गप्पा मारायला खूप आवडतात आणि तुला हे जरा ऑकवर्ड वाटत असेल ना की मी इतका मोठा मुलगा आणि असा या सॉफ्ट टॉयबरोबर गप्पा मारतोय. तेव्हा भूमी म्हणते की नाही, त्यात काहीच अवघड नाही, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. त्याच वेळेला आता भूमी त्याला फोटो दाखवते, म्हणते की हा बघ, ही व्यक्ती आहे, ही मला पुन्हा दिसली. मी तुला त्या दिवशी सांगितलं आपल्या बंगल्यात एक व्यक्ती शिरली होती आणि मला काल मार्केटमध्ये देखील ही व्यक्ती दिसली. याचा अर्थ असाच आहे ना आकाश की मला तो भास झाला नव्हता, ते सगळं खरंच होतं, तो माझा भास अजिबातच नव्हता. त्याच वेळेला आकाश म्हणतो की बरोबर आहे भूमी तुझं, आणि ती व्यक्ती दिसली हे म्हणजे खूप डेंजरस आहे. तेव्हा आता आकाश भूमीबरोबर अगदी मस्करी मजाकमध्ये सगळं घेत असतो. भूमी म्हणते की हे बघ आकाश, मी मस्करी करत नाही, I am serious. तेव्हा आकाश म्हणतो की हो, ही सिरियस गोष्ट आहे आणि ही व्यक्ती आपल्या घरातल्या कोणाशी तरी मिळलेली असू शकते आणि म्हणूनच ही गोष्ट कोणालाही सांगितली नाहीस ना तू, कोणालाही कळवलं नाहीस ना की हा फोटो तू काढलायस वगैरे किंवा काही. तेव्हा भूमी म्हणते की नाही, हे मी कोणालाही अजूनही कळवलेलं नाही, पण मी खूप टेन्शनमध्ये होते म्हणूनच मग मी तुला आज सांगितलं. काल ती पूजा आणि आज तो सगळं सरप्राईज, त्याच्यामुळे सगळं राहून गेलं म्हणून मी आत्ता सांगितलं. आता आकाश म्हणतो की ठीक आहे, बरं झालंस तू मला हे सगळं सांगितलंस, आता मी बघतो काय करायचं ते, लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. आकाश आणि भूमी आता दोघेही निघालेले असतात. आकाश म्हणतो की बरं भूमी, किती उशीर लावला सगळं, एखाद्या नवऱ्याप्रमाणे मला वाट बघायला लावलीस तू. आता भूमी म्हणते की आकाश, झालंय पुन्हा तुझं सुरू, किती बडबड बडबड करशील. तेव्हा आता आकाशला ती म्हणते की किती काम असतं तुला माहिती आहे, तुम्ही मुलं एक काम धड करत नाही, काय आहे तर ओले टॉवेल वाळत असेच घातलेले असतात, AC चालू असतो तो बंद करायचा असतो, खूप कामं असतात. आणि आकाश म्हणतो की बघ आता तू पुन्हा मला नवऱ्यासारखी ओरडायला लागलीस.
तितक्यात आता आकाश भूमी जात असताना आकाशचा पाय जरासा कळ येतो म्हणून तो दुखल्यासारखा करतो. तेव्हा रागिनी येते आणि म्हणते की अरे आकाश, काय झालं, तू कुठे निघालायस आणि इतका पाय दुखतोय तरी कुठे बाहेर जायचं आहे? तेव्हा आकाश म्हणतो की ते काय नाही, माझं डॉक्टरचं जरा चेकअप आहे ना. ती म्हणते की कशाला डॉक्टरकडे जातोस, थांब मी फोन करून त्यांना तिथे बोलावते. तेव्हा आकाश म्हणतो की अगं डॉक्टर पण मला तेच बोलत होते, पण मी म्हटलं जरा पाय मोकळे करता येतात ना, म्हणूनच मी पण निघालो होतो. त्याच वेळेला आता आकाशला ती म्हणते की असं काय, तुझा पाय आणखीनच दुखेल ना. तेव्हा आता मी तुझ्याबरोबर येते, चल, भूमीला घरात कामं असतील ना. तेव्हा तो म्हणतो की अगं आत्या, भूमीला कामं आहेत पण तिने सगळी आवरलेली आहेत आणि म्हणून आम्ही निघालो आहे. तसं तर तिचं पण चेकअप आहे ना डॉक्टरकडे, म्हणून आम्ही दोघंही जात आहोत, बाकी काही नाही, नाहीतर मी तुलाच बोललो असतो ना. तेव्हा रागिनी म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, जा दोघेजणं, पण व्यवस्थित जा. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की ठीक आहे, आम्ही व्यवस्थित जातो. आणि त्यानंतर आकाश आणि भूमी दोघेही निघालेले असतात. भूमीला आकाश म्हणतो की चालेल, चल आपण निघूया का, आपल्याला उशीर होत आहे, नाहीतर डॉक्टरच्या अपॉइंटमेंटला लेट होईल. आणि त्याच वेळेला इथे रागिनी आता विचार करत असते की यांचं नेमकं काय सुरू आहे, हे दोघेही असे एकटे का गेलेत, याचा अर्थ यांच्यात काहीतरी नक्की शिस्त आहे. आता रागिनी त्यांचा पाठलाग करते आणि त्यांच्या कारच्या मागे बरोबर कार ठेवून असते आणि आकाश आणि भूमी हे एका गाडीमध्ये बसलेले असताना ड्रायव्हरला बाजूला काढतात. CID officer Gaikwad sir हे गाडीत येतात. त्याच वेळेला आकाशला ते विचारतात की तुमची तब्येत कशी आहे? आकाश म्हणतो की हो आता ठीक आहे, पण मला एक महत्त्वाची लीड मिळाली होती. त्या दिवशी भूमीला बंगल्यात एक माणूस शिरताना पाहिलं आणि तोच माणूस नेमका मार्केटमध्ये देखील पाहिला, म्हणून तिने फोटो काढला आणि याचा बॉम्ब ब्लास्टची काहीतरी संबंध आहे असं तिचा संशय आहे. तेव्हा गायकवाड म्हणतात की बरं झालं तुम्ही फोटो काढून घेतलात, आता मी बघतो पुढे काय करायचं ते, कारण एक महत्त्वाची लीड आहे, त्या व्यक्तीला लवकरात लवकर शोधलं पाहिजे आणि फोटोचा खूपच उपयोग होईल. आकाश म्हणतो की आम्ही तुम्हाला घरी नाही बोलवलं कारण घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीशी याचा संबंध असण्याची शक्यता आहे, म्हणूनच तुम्हाला इथे आम्ही बाहेर बोलवलं आहे. तेव्हा भूमीला हे सगळं समजल्यानंतर तिने मला सांगितलं, म्हणूनच मग मी तुमच्या कानावर हे सगळं घालतोय की नक्कीच या व्यक्तीचा त्या बॉम्बब्लास्टची काहीतरी संबंध असू शकतो. तेव्हा गायकवाड सर म्हणतात की ठीक आहे, बरं झालं तुम्ही मला इथे बाहेरच सांगितलं ते, आता मी बघतो पुढे काय करायचं आहे. आणि don't worry mister आकाश, काय ना हा फोटो व्हायरल झाला की लवकरात लवकर आपल्याला शोधायला मिळेल आणि या व्यक्तीकडून काय ते खरं कळेल. तर इथे गाडीमधून गायकवाड निघून स्वतःच्या जीपमध्ये जातात. तेव्हा रागिनी म्हणते की हा गायकवाड इथे यांना का भेटायला आला होता आणि भूमी आणि आकाश यांच्या बाबतीत काहीतरी महत्त्वाचं समजले की काय, किंवा या भूमीने आकाशला शहाणपणा करून त्या तांडेलबद्दल सांगितलं तर नसेल ना, आणि म्हणूनच ही सगळी गोष्ट आकाशने या गायकवाडला सांगितली नसेल ना, असा सगळे प्रश्न आता रागिनीच्या मनामध्ये यायला लागतात. रागिनी विचार करते की काय असेल नेमकं आणि तांडेलच्यापर्यंत हे गायकवाड सर पोचले तर मी अडकली जाईन, असा आता विचार रागिनी करते आणि तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आता आकाश म्हणत असतो की भूमी माझ्या आयुष्यात आली नसती तर मी तसाच राहिलो असतो, अगोदर होतो तसाच पूर्वीचा राहिलो असतो, असं तो म्हणत असतो. त्यानंतर पौर्णिमा ही निलांबरीला फोन करून सांगत असते की असं काहीतरी कर जेणेकरून भूमीना इथे आलीच नाही पाहिजे, तिला तिथेच काहीतरी करून अडकवून ठेव. तर इथे भानुशाली वकील म्हणतात की भूमी मॅडम, आज माझा वाढदिवस आहे, तर प्लीज आज माझ्याबरोबर तुम्ही वाढदिवसासाठी थांबाल का? आता असं म्हटल्यावर भूमी तयार होते. रागिनी अभिजितला सांगते की अरे ती भूमी जाऊन त्या गायकवाडसमोर सगळं पचकली आणि आकाशला सगळं सांगितलं आहे, त्या तांडेलला व्यवस्थित तर बंदोबस्त करून ठेवलं आहेस ना? अभिजित म्हणतो की हो, काळजी करू नकोस आई, मी त्याचा व्यवस्थित बंदोबस्त केलेला आहे. नंतर भूमीला आकाश फोन करत असतो, मात्र तिचा phone out of coverage area येत असतो. नंतर इथे पौर्णिमा येते तेव्हा म्हणते की भूमी इथे येणार नाही आहे, त्या भानुशाली वकिलांचा वाढदिवस आहे म्हणूनच ती त्यांच्याबरोबर बाहेर निघून गेली आहे. हे ऐकल्यावर सगळेजण बघतच राहतात. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.